पंतप्रधान सडक योजनेमध्ये सुद्धा माणिकराव गावितसाहेब असताना नर्मदा काठपर्यंत अनेक रस्ते अगदी टॉपोटॉप असे आणि डोंगरा भाग आहे, रस्ते राहत नाही, परंतु फॉरेस्टचं क्लिअरन्स घेण्यापासून सगळी कामं माणिकराव गावितसाहेबांना मी सांगत गेलो, त्यांनी मंजुरी आणून दिली. हजारो कोटीची कामं आम्ही केली, नाही असं नाही. त्या रस्ते आज खराब दिसतील, पण निश्चितपणे त्या रस्त्यांवर काम करत असताना अजूनही लोकांना कळत नाही की हे रस्ते 28-28 किलोमीटर झाले आहेत, 30-30, 35-35 किलोमीटर रस्ते झाले आहेत, 20 किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते झाले आहेत. तो तोरंबा खडकी झापी हा जो रस्ता आहे जवळजवळ 59 कोटीचा रस्ता आहे. नंतर दुसरा रस्ता जो आहे तोरमाळ सिंदीदिगर लेखडा हा एक रस्ता आहे. असे अनेक रस्ते आहेत. आणि आत्ताही तुम्ही जर पाहिलं अक्कलकुवा दाब मोलगी हा रस्ता किती सुंदर आहे, पण त्या रस्त्याने जाणारा पोरंसुद्धा विचारतात की केसी पाडवीने काय केलं त्याच रस्त्याने. आणि पुढारी या जिल्ह्यामधले अनेक नेते केसी पाडवीने 35 वर्षात काय केले काय केलं, पण त्या रस्त्याने त्याच रस्त्याने जाताना बोलतात. आणि अगदी आता तुम्हाला जर पाहायचंच असेल, माझं अगदी सहाव्यांदा निवडल्यानंतर मी अधिकाऱ्यांना विनंती केली, मला अक्कलकुवा अक्राणी तौदा हा रस्ता नंदुरबारला जायला शॉर्टकट रस्ता अस्तंबा मार्गे जो नकट्यादेव म्हणून त्याची प्रसिद्धी, तो रस्ता आताही करतोय. खतरनाक खडक आहे, खडक तोडून तो रस्ता बनवला जातोय. तो ऐतिहासिक असा रस्ता आहे आणि निश्चितपणे त्या रस्त्याने दोन्ही तीन तालुक्यामधला संपर्क वाढणार आहे. आणि नंदुरबारला धडगाव अक्कलकुव्यामधला माणूस पहाडातला आणि तौद्यातला सुद्धा माणूस सहजपणे धडगावला जाणार, आपल्या नंदुरबारला जाणार आहे. धडगाव नंदुरबारला ऑफिसचं काम करून परत घरी जेवायला येणार आहे. एवढा तो सुंदर.